आठवणीचा गहिवरला मुका हुंदका भरून येतो ऊर लाडकी लेक चालली दूर. हो, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. पाठवणीची घटकाली, पाठवणीची घटकाली, माय बाप बंधू आसरू ढाळी. अंगा खांद्यावर तू वाढली, अंगा खांद्यावर तू वाढली, थोडा परी तुला जपली, थोडा परी तुला जपली. गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी विसरुनी माहेरच्या आठवणी, मुली तू चाललीस सासरी. हो, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरो. माझे सद्गुरु परा गलबला, कोणी नका हो करू चिंतावे कुलदेवीचे आपुल्या, एकाग्रचित्ती बसा भेटीच्या कलसाची वदता. टाळी तुम्ही वाजवा. शुभमंगल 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 सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान सावधान.
लग्न सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल गवारे परिवार, गवारे परिवाराच्या वतीने हार्दिक आभार. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि आजचा हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून हार्दिक आभार, हार्दिक आभार, हार्दिक आभार.